सोलापुरात आता लग्नाची वरात काढण्यासाठी पोलीस परवानगीची आवश्यकता आहे. विना परवानगी व बेकायदेशीर वरात काढणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचा इशारा पोलीस विभागाने दिलाय. नुकतेच विना परवानगी लग्न वरात काढल्याप्रकरणी नवरदेव, डीजे चालक, नृत्यांगना व आयोजकांसह 6 जणांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सोलापुरात अलीकडील काळात सार्वजनिक कार्यक्रम व कौटुंबिक कार्यक्रमात डीजे लावणे, डॉल्बी लावणे आणि सार्वजनिक रस्त्यावर नृत्यांगना आणून नृत्य करण्याचे प्रकार वाढले आहेत. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी कठोर भूमिका घेत शहरातील मुख्य रस्त्यावर विना परवानगी व बेकायदेशीर लग्नाची वरात काढल्यास वाहतुकीस अडथळा व ध्वनी प्रदूषण नियमांतर्गत गुन्हे दाखल करण्याचा इशारा दिलाय. अंतर्गत रस्त्यांवरून मुख्य रस्त्यावर लग्नाची वरात काढण्यास परवानगी मिळणारच नाही. नियमांचे उल्लंघन करून लग्नाची वरात काढणाऱ्या आयोजकासह नवरदेवावर गुन्हे दाखल होत आहेत. नुकतेच सदर बाजार परिसरातील श्री शीतला देवी मंदिराजवळ लग्नाच्या वरातीत डीजे लावून भर रस्त्यावर नृत्यांगनांना नाचवत मिरवणूक काढण्यात आली होती. या प्रकरणी पोलिसांनी नवरदेव, नृत्यांगना, डीजे चालक, आयोजक यांच्यासह 6 जणांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. लग्नाची वरात शहरातील रस्त्यांवरून विना परवानगी काढण्यास मनाई आहे. वाहतूक नियम व आवाज प्रदूषण नियमाचे उल्लंघन करणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करण्यात येणार आहे. लग्न वरात काढण्यासाठी पोलीस परवानगीची आवश्यकता आहे, अशी माहिती सोलापूर शहर पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी दिली आहे.